ए सेवन न्यूजमध्ये आपले स्वागत. पालम शहरातील शनिवार बाजार स्थिती हॉटेल अफगाणी येथे ऑल इंडिया मजलिसे इत्तेहादुल मुस्लिमीन पक्षाच्या वतीने आनंदोत्सव साजरा करण्यात आला. नुकतेच महाराष्ट्र राज्यात ऑल इंडिया मजलिसे इत्तेहादुल मुस्लिमीन पक्षाचे एकशे बावन्न नगरसेवक निवडून आले व मागील आठवड्यात महाराष्ट्र राज्यात संपन्न झालेल्या निवडणुकीत ऑल इंडिया मजलिसे इत्तेहादुल मुस्लिमीन पक्षाचे पंच्याऐंशी नगरसेवक व कारंजा येथे नगराध्यक्ष सह संपूर्ण नगर परिषदेवर एम I am पक्षाला कब्जा मिळवता आला व बिहार विधानसभा निवडणुकीत पक्षाचे चार पाच आमदार निवडून आल्यामुळे पालम शहरात आनंदोत्सव साजरा करण्यात आला. एम I am पक्षाला मिळालेल्या यशानंतर कार्यकर्त्यांमध्ये नवचैतन्य निर्माण झाले आहे. या कार्यक्रमाला एम I am पक्षाचे पालम तालुका अध्यक्ष अनीस अब्दुल लतीफ कुरेशी यांनी मार्गदर्शन केले. ए सेवा न्यूजसाठी अनीस अहमद, हिंगोली.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.